प्रायव्हेट स्कूलच्या फीज आजकाल इतके जास्त झाले आहेत की ऑलमोस्ट प्रत्येक पॅरेंटला एकच प्रश्न पडतो की माझ्या मुलाला प्रायव्हेट स्कूलमध्ये फ्री ॲडमिशन मिळू शकेल का? महाराष्ट्रामध्ये आर टी ई ॲडमिशनच्या माध्यमातून हा चान्स अवेलेबल आहे, पण डेट्स, प्रोसेस आणि एलिजिबिलिटीमुळे पॅरेंट्स खूप कन्फ्यूज होतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी R T E admission दोन हजार सव्वीस सत्तावीस सिम्पल लँग्वेजमध्ये स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमचे R T E related confusion दूर करेल. स्कूलमध्ये ॲडमिशन घेताना ऑलमोस्ट प्रत्येक पॅरेंटला हेच क्वेश्चन्स पडतात. प्रायव्हेट स्कूल्सच्या फीज इतक्या जास्त झाल्या आहेत की ते अफोर्ड करणं अनेकांसाठी कठीण झालं आहे. आर टी ईच्या डेट्स, एलिजिबिलिटी आणि कंप्लीट प्रोसेस हे सगळं क्लिअर पद्धतीने सांगितलं जात नाही. त्यातच फेक एजंट्स पॅरेंट्सला रॉंग, अर्धवट आणि मिसलिडिंग इन्फॉर्मेशन देतात आणि लॉटरी प्रोसेस नीट एक्सप्लेन केली जात नाही. या सगळ्या कन्फ्युजनमुळे एलिजिबल असतानाही अनेक पालक R T E admission miss करतात. आर टी ई म्हणजे काय? R T E is Right to Education. या गव्हर्नमेंट रूलनुसार प्रत्येक प्रायव्हेट अनएडेड स्कूलला त्यांच्या टोटल ॲडमिशन कॅपॅसिटीमधून पंचवीस टक्के सीट्स आर टी ईसाठी रिझर्व कराव्या लागतात. या पंचवीस टक्के सीट्सवर government R T E lottery through select स्टुडंट्सला direct admission दिलं जातं. या सीट्ससाठी ट्युशन फीज शंभर टक्के फ्री असतात, म्हणजे प्रायव्हेट स्कूलचं एज्युकेशन पण fees zero. Who can apply? आता मेन प्रश्न, कोण अप्लाय करू शकतो? सर्वात आधी हे समजून घ्या की स्टुडंटची एलिजिबिलिटी ते कोणत्या क्लाससाठी ॲडमिशन घेतोय यावर डिपेंड करते. आर टी ईमध्ये तुम्ही प्ले ग्रुप, नर्सरी किंवा फर्स्ट स्टँडर्डसाठी ॲडमिशन घेऊ शकता. एज क्रायटेरिया: प्ले ग्रुप आणि नर्सरीसाठी स्टुडंटचा एज तीन वर्षापेक्षा जास्त असावा लागतो by thirty first December two thousand twenty five. First स्टँडर्डसाठी चाइल्डचा age six plus असावा लागतो by thirty first December two thousand twenty five. म्हणजे प्ले ग्रुपच्या ॲडमिशनसाठी चाइल्डचा date of birth thirty first December two thousand twenty टूच्या आधीचा पाहिजे आणि फर्स्ट स्टँडर्डसाठी date of birth thirty first December two thousand नाईन्टीनच्या आधीचा पाहिजे. फॉर्म भरताना तुम्हाला स्कूल्स सिलेक्ट करावे लागतात. हे स्कूल्स तुमच्या घराच्या लोकल एरियामधले असावे लागतात, जनरली एक ते तीन किलोमीटर रेंजमध्ये. तुम्ही मॅक्झिमम दहा स्कूल्स सिलेक्ट करू शकता. जेव्हा लॉटरीचा रिझल्ट येतो तेव्हा तुमचा नंबर तुम्ही सिलेक्ट केलेल्या स्कूल्समधून एका स्कूलमध्ये लागतो. ते लॉटरीच्या रिझल्टवर डिपेंड असतं. लॉटरी म्हणजे हा पूर्णपणे लक बेस्ड प्रोसेस आहे. तुम्ही स्कूल्स फक्त प्रायोरिटी ऑर्डर देता, पण फायनल डिसिजन कोणत्या स्कूलमध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते लॉटरीवरती डिपेंड असतं.
इन्कम आणि कॅटेगरी. ज्या पालकांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न एक लाखपर्यंत आहे, अशा पालकांची मुले आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशनसाठी पात्र असतात. यामध्ये खालील गटातील मुलांचा समावेश होतो: अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती म्हणजे एस सी, एस टी, दिव्यांग डिसेबल्ड मुले, विमुक्त जाती, भटक्या जमाती, त्यामध्ये A B C D category, O B C आणि एस बी सी वर्गातील मुले, अनाथ मुले. थोडक्यात सांगायचं तर उत्पन्न मर्यादित येणारी आणि वंचित किंवा दुर्बल गटात येणारी मुले आर टी ई ॲडमिशनसाठी पात्र असतात. एलिजिबिलिटी संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट करा, मी शक्य तितक्या लवकर ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. बरं, डॉक्युमेंट्स. डॉक्युमेंट्स आधीच रेडी ठेवा. आवश्यक लागणाऱ्या डॉक्युमेंट्स म्हणजे विद्यार्थ्याचा बर्थ सर्टिफिकेट, आधार कार्ड, पालकांचा इन्कम सर्टिफिकेट, ॲड्रेस प्रूफ आणि कास्ट सर्टिफिकेट जर लागत असेल तुम्हाला तर. इम्पॉर्टंट डेट्स. आता सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट, डेट्स. जनरली महाराष्ट्रामध्ये R T E admission process जानेवारी ते मार्च या पिरियडमध्ये होतो. जानेवारीमध्ये ऑनलाईन फॉर्म फिलिंग स्टार्ट होते, फेब्रुवारीमध्ये लॉटरी कंडक्ट केली जाते आणि फेब्रुवारी मार्च या पिरियडमध्ये ॲक्च्युअल ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट होतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, फायनल डेट्स फक्त गव्हर्नमेंट नोटिफिकेशनवर डिपेंड असतात. गव्हर्नमेंट नोटिफिकेशननुसार एलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि कंप्लीट प्रोसेसमध्ये थोडे चेंजेस पण होऊ शकतात. म्हणून पॅरेंट्सनी लास्ट मोमेंटपर्यंत वेट न करता डॉक्युमेंट्सची जमवाजमव आधीपासूनच करून ठेवावी, म्हणजे एंड मोमेंटला घाई, मिस्टेक्स आणि एरर्स टाळता येतील. आर टी ईसाठी एकच ऑफिशियल वेबसाईट आहे, student dot Maharashtra dot G O V dot in. WhatsApp forwards, agents, random websites म्हणजेच अनधिकृत वेबसाईट्स या सगळ्यांना इग्नोर करा. सिलेक्शन प्रोसेस खूप सिम्पल आहे. तुम्हाला फॉर्म फिल करायचा आहे, त्यानंतर लॉटरीची प्रोसेस होईल, त्या लॉटरीच्या बेसिसवरती सिलेक्शन होईल स्टुडंट्सचं. ज्या स्टुडंट्सचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं स्कूलतर्फे व्हेरिफिकेशन होईल, म्हणजे डॉक्युमेंट्स, एलिजिबिलिटी या सर्वांची पडताळणा होईल. जर का बरोबर असेल तर ॲडमिशन होईल. लॉटरी रिझल्ट आल्यानंतर ॲडमिशनसाठी फक्त दोन ते तीन दिवसच मिळतात. त्यामुळे फॉर्म भरताना सिलेक्शन होईलच या पॉझिटिव्ह माइंडसेटने भरा आणि सर्व डॉक्युमेंट्स पूर्णपणे रेडी ठेवा, कारण लास्ट मोमेंटला घाई किंवा डॉक्युमेंट इश्यूमुळे ॲडमिशन मिस होण्याचा रिस्क खूप मोठा असतो. पॅरेंट्सकडून होणाऱ्या काही कॉमन मिस्टेक्स ज्यामुळे ॲडमिशन मिस होण्याचा रिस्क वाढतो. लास्ट डेला फॉर्म भरणं, फक्त एकच स्कूल सिलेक्ट करणं किंवा नको असलेली स्कूल प्रायोरिटीमध्ये ठेवणं.
एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा लॉटरीमध्ये स्कूल अलॉट झाली तर स्कूल चेंज करता येत नाही. म्हणून ज्या स्कूलमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे तेच स्कूल्स प्रायोरिटीमध्ये ठेवा. डॉक्युमेंट मिसमॅच असणं किंवा इनकम्प्लीट डॉक्युमेंट्स अपलोड करणं आणि लॉटरीनंतर स्कूलला वेळेत रिपोर्ट न करणं, या सगळ्या कारणांमुळे ॲडमिशन मिस होऊ शकतं. लॉटरी लकवर असते, पण मिस्टेक्स टाळणं आपल्या हातात असतं. आता पॅरेंट्सनी काय करायचं? सर्वात आधी सर्व डॉक्युमेंट्स पूर्णपणे रेडी ठेवा. जानेवारीपासून R T E portal regularly check करा, म्हणजे इम्पॉर्टंट डेट्स मिस होणार नाहीत. त्याचबरोबर तुमच्या घराजवळच्या एक ते तीन किलोमीटर रेंजमधल्या चांगल्या स्कूल्सचे रिव्ह्यूज आधी चेक करा. त्यामुळे फॉर्म भरताना कोणत्या दहा स्कूल्स सिलेक्ट करायच्या आणि प्रायोरिटी कशी ठेवायची हे ठरवायला सोपं जाईल. फॉर्म फिलिंग स्टार्ट झाल्यानंतर मी complete R T E form online step by step भरून दाखवणार आहे, जेणेकरून कॉमन एरर्स कसे अवॉइड करायचे हे तुम्हाला आधीच समजेल. तो व्हिडिओ आधी बघितला तर फॉर्म भरताना नक्कीच फायदा होतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, आर टी ई ॲडमिशन शंभर टक्के फ्री आहे. कोणालाही पैसे देऊ नका. ऑफिशियल माहितीसाठी फक्त गव्हर्नमेंट वेबसाईटवरच विश्वास ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला R T E form step by step live भरून दाखवणार आहे. कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा, डॉक्युमेंट्स कसं अपलोड करायचं आणि कॉमन मिस्टेक्स कशा अवॉइड करायच्या. तो व्हिडिओ आधी बघितला तर फॉर्म भरताना एरर्स टाळता येतात आणि टाईम पण वाचतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑन ठेवा, कारण आर टी ई डेट्स, lottery आणि ॲडमिशन गायडन्स या सगळ्या इम्पॉर्टंट अपडेट्स मी इथूनच शेअर करणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ मिस करू नका. Thank you.